पोलिस आणि नागरिक यांच्यातील दरी कशी कमी करता येईल तसेच इतर प्रश्नांवर काम करताना भर देण्यात येईल अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली कार्यभार स्वीकारल्यानंतर पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला नाशिकमध्ये दोन हजार तीन मध्ये काम केलं आहे लवकरच कुंभमेळा येत असून तो यशस्वीरित्या पार पडावा यासाठी आमचे प्रयत्न असतील नागरिक आणि पोलीस यांच्यात असलेली दरी कमी व्हावी यासाठी काम करणार आहोत वेगवेगळ्या प्रश्नांवर काम करताना डिजिटलायझेशन उत्तम पर्याय असू शकेल या अनुषंगानं विविध प्रणाली राबवण्यात येईल अभ्यांगतांसाठी पालघरच्या धर्तीवर वेगळी प्रणाली राबवत त्यांच्याकडील अभिप्राय पोलीस ठाण्यामध्ये नोंदवला जाईल असं पाटील यांनी नमूद केलंय नाशिक ग्रामीण जिल्ह्याचा कार्यभार घेतल्यानंतर आज दुपारी सर्व जे संबंधित अधिकारी आहेत यांचा या जिल्ह्यातील कामकाजासंदर्भातला आढावा घेतला गेला या जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळे स्तर आहेत आदिवासी बोल जिल्हा शेतकरी प्र प्रगत शेतकरी जिल्हा आणि इतर सर्व शहरी शहरीकरण झालेला जिल्हा या सर्व भागामधल्या समस्या आणि पोलीस रिलेटेड जे कामं आहेत त्या संदर्भातले आढावा घेतल्यानंतर हे सर्व विषय सहजपणे लोकांना वन पॉईंट सोल्युशन कसे मिळतील पोलिसांकडे असणारे सर्व विषय हे डिजिटल सोल्युशनच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत कसे पोचले जातील आणि पोलिसांच्या सेवा घेण्यासाठी लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास कसा होणार नाही या संदर्भातील नियोजन हे आम्ही करत आहोत या ठिकाणच्या अधिकाऱ्यांकडून फीडबॅक सर्व घेण्याचं काम सध्या सुरू आहे आणि मला खात्री आहे की भविष्यात येणारे कुंभमेळा आणि इतर मोठे उत्सव या बाबतीमध्ये प्रिपरेशन करताना या सगळ्या फीडबॅकचा अतिशय सकारात्मक वापर करून या जिल्ह्यामधील सर्वसामान्य लोकांना त्यांचे जे दुःख आहेत अडचणी आहेत पोलीस रिलेटेड कामं आहेत ते सहजपणे सुलभपणे कसे सोडवता येतील या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांगीण प्रयत्न हा निश्चितपणे केला जाणार आहे या जिल्ह्यामध्ये व्हिजिटल मॅनेजमेंट सिस्टीम आ, ही लवकरच सुरू केली जाणार आहे त्याच्यामध्ये आलेला जो अभ्यागत आहे त्यांना किती वेळ थांबावं लागलं त्यांचं काम झालं की नाही झालं या संदर्भातला फीडबॅक हा दैन दैनंदिन स्वरूपात जिल्हा मुख्यालयातून घेण्यात येणार आहे आणि याच्या आधारावर संबंधित अधिकारी यांच्या बाबतीमधली दिशा ठरवण्यात येणार आहे त्यामुळे अपेक्षित असं आहे की प्रत्येक पोलिस ज्या ज्या ठिकाणी तक्रार जातील त्यांना व्यवस्थितपणे वागणूक दिली जा, जा, जा दिली पाहिजे त्यांच्या तक्रारीचं निराकरण तात्काळ केलं गेलं पाहिजे आणि ते जर नाही केलं तर त्याची माहिती तात्काळ आमच्याकडे या व्हिजिटल मॅनेजमेंट सिस्टीमच्या माध्यमातून निश्चितपणे येईल आणि कामकाज सुधारण्यासाठी त्याचा अतिशय सकारात्मक वापर आम्हाला करता येऊ शकतो